करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षामध्ये जर पाहायला गेलो तर जीवनामध्ये, आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणि ऐश्वर प्राप्ती केव्हा येईल? जर या सात गोष्टी कधीच कोणाला सांगितल्या नाही तरच ना. परंतु अशा कोणत्या गोष्टी आहेत? बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. ज्याप्रमाणे बघा, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये संकट येतच असतात, बरोबर की नाही? त्याचप्रमाणे जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती केव्हा प्राप्त होईल? आपण एखाद्या ठिकाणी जर बसलो तर आपली उदास वृत्ती, उदास होण्याचं कारण काय, बरोबर ना? म्हणून प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. श्रवण केलं तरच त्या श्रवणाचं सामर्थ्य आपल्याला प्राप्त होईल. त्याचप्रमाणे कर्म केले तरच आपल्याला प्रत्यक्षपणे फळं प्राप्त होईल, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे बघा, श्रवण करूया. मनुष्य म्हटलं की उदास वृत्ती येण्याचं कारण म्हणजे दुःख. जीवना आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये ज्या सात गोष्टी आहेत त्या कधीही कोणाला सांगायच्या नसतात. त्या गोष्टी ते सर्वांना सांगत असतात, परंतु त्यामुळे मनुष्याला अनेक संकटाचा सामना करावा लागतो. मग अशा कोणत्या सात गोष्टी आहेत? बघा, मनुष्याच्या जीवनाबद्दल जर पाहायला गेलो तर मनुष्य नेहमी बोलत असतो. हळू बोल, नाहीतर कोणीतरी ऐकेल. आपण सर्वांनी ही गोष्ट ऐकलीच असेल ना? आणि मनुष्य हे सारखं सारखं बोलतच असतो. परंतु विचार करण्याची गोष्ट ही आहे की हे वाक्य केव्हा आपल्या तोंडातून बाहेर पडतं आणि कधी आपल्या कानामध्ये पडतं. कारण असे गुप्त रहस्य असतात जे रहस्य मनुष्य कोणा दुसऱ्याला सांगू इच्छित नसतो. नेहमी कुटुंबामध्ये क्लेशाचं कारण मनुष्य स्वतःच असतो.
जरी तुम्ही या गोष्टीला मान्य केलं किंवा नाही केलं, परंतु ही गोष्ट तेवढीच सत्य गोष्ट आहे. कारण नकळतपणे किंवा कुठल्याही ओघांमध्ये बघा प्रत्यक्षपणे मनुष्य स्वतः ही गोष्ट दुसऱ्याला सांगतो, जी गोष्ट आपण दुसऱ्याला कधीही सांगू नये, आणि हेच त्याच्या दुःखाचं कारण बनतं. कुटुंबामध्ये भांडणाचं कारणसुद्धा हेच बनतं, कारण त्यानंतर त्या मनुष्याला त्या गोष्टीचा पश्चाताप करावा लागतो. तो विचार करू लागतो की ही मी गोष्ट दुसऱ्याला सांगून खूप मोठी चूक केली आहे, माझी चूक होती, मी न कळत ही गोष्ट सगळ्यांना सांगून टाकली आहे. आणि म्हणूनच बघा प्रत्यक्षपणे या सात गोष्टी आहेत, ज्याप्रमाणे त्या गोष्टी कोणाला सांगायच्या, का सांगायच्या, आणि यासुद्धा तर्क वितर्क असतात की नाही. बघा, ज्याप्रमाणे गुरु आणि शिष्य परंपरा, त्याचप्रमाणे रघुनाथच्या शेजारच्या गावात प्रत्यक्षपणे बघा एक युवक गरीब होता. आपल्या शेजारी असतात की नाही, आपण सुद्धा ठेविले अनंत तैसे चिरावे चित्ती असू द्यावे समाधान. श्रीमंत आणि गरीबाचा भाग आहे. त्याच्याकडे काहीच पैसे नव्हते. दोन वेळचं अन्नसुद्धा त्याला खूपच मुश्किलीनं मिळायचं. दिवस रात्र तो कामाच्या शोधात इकडे तिकडे फिरायचा आणि इकडे बघा प्रत्यक्षपणे इतकं करूनही त्याला कुठेही काम मिळत नव्हतं. मग एके दिवशी त्याने त्याच्या पत्नीला त्याची ही सर्व समस्या सांगितली. त्याने त्याच्या पत्नीला सांगितलं की मी जिथे कुठे काम बघण्यासाठी जातो तेव्हा प्रत्येकजण मला हे काम कोणी देत नाही, आमच्याकडे कामगाराची काहीच गरज नाही. आता मी हे काम शोधून शोधून पूर्णपणे थकून गेलो आहे. मला आता हे समजत नाही की मी तुमचं पालनपोषण कसं करू, आमच्या मुलांची काळजी कशा प्रकारे घेऊ, आणि हीच चिंता मला दिवस रात्र खूपच सतावत आहे. हे ऐकून त्याच्या पत्नीने काही विचार करून ती म्हणाली, तुम्ही एका माणसाकडे फक्त एकच वेळा काम मागण्यासाठी जाता आणि जेव्हा तो तुम्हाला काम देत नाही तेव्हा तुम्ही पुन्हा त्याच्याकडे जातच नाही. जर तुम्हाला त्याच्याकडून काम मिळवायचं असेल मग तुम्हाला त्यांच्याकडून सहानुभूती मिळवायला लागेल. तुम्हाला तुमची गरिबी त्याला दाखवावी लागेल, त्यामुळे ते लोक तुमची मजबुरी समजतील आणि तुम्हाला त्यांच्याकडे कामावर ठेवतील. आणि म्हणूनच तुम्ही बघा प्रत्यक्षपणे लाज न बाळगता काम करण्यास नक्कीच ना, आणि त्याचप्रमाणे कामसुद्धा मिळू शकतो. उत्साहाने काम कराल. पतीचं बघा दुसऱ्या दिवशी जाणं म्हणजे त्या शेठजवळ गेला, त्याच्याकडे मागच्या दिवशीचं काम मागण्यासाठी तो गेला होता. परंतु यावेळी रघुनाथने त्या शेठजवळ हात जोडून प्रार्थना केली, त्याला विनंती केली की मी खूप गरीब आहे, मला कामाची खूप जास्त गरज आहे, तुम्ही जे काही काम मला सांगाल ते मी पूर्ण मेहनतीने करेन, परंतु कृपा करून तुम्ही मला तुमच्या इथे कामावर ठेवा. रघुनाथ बघा प्रत्यक्षपणे रघुनाथची ही अवस्था पाहून त्या शेठने रघुनाथला त्याच्याजवळ कामावर ठेवले. रघुनाथ आता रोजच्या रोज त्या शेठजवळ कामावर जाऊ लागला. रघुनाथ आतून तर खूप खुश होता की त्याला काम मिळालं आहे, परंतु त्याला मिळणारा वेतन, त्याला मिळणारे पैसे हे बाकीच्यांपेक्षा खूपच कमी होते. रघुनाथ जे काम करायचा तेच काम दुसरं लोक करायचे, परंतु बघा प्रत्यक्षपणे रघुनाथपेक्षा जास्त त्यांना पैसे मिळायचे. जेव्हा रघुनाथने या बाबतीत त्याच्या शेठला विचारलं तेव्हा शेठ म्हणाला, हे बघ रघुनाथ, तुला कामाची गरज होती तेव्हा मी तुझी मदत केली, मी तुला काम दिलं, मग माझे आभार व्यक्त करण्याऐवजी तू माझ्याकडे तक्रार करत आहेस. शेठचं असं बोलणं ऐकून रघुनाथ गप्प झाला. गोष्ट तर सत्यच होती ना, की शेठने रघुनाथची मजबुरी बघून त्याला काम दिलं होतं आणि म्हणूनच शेठ रघुनाथला त्याच्यानुसारच वेतन देत होता. परंतु रघुनाथने हळूहळू ही गोष्ट त्याच्या मित्रांना, नातेवाईकांना सुद्धा सांगायला सुरुवात केली की त्याचा शेठ कसा माणूस आहे आणि त्याला किती वेतन देतो. वेळ हळूहळू पुढे सरकत होता. रघुनाथ त्याच्या पूर्ण मेहनतीने काम करत होता, परंतु आता परिस्थिती बदलू लागली होती. शेठ आता रघुनाथला दुसऱ्यांच्या तुलनेत बघा प्रत्यक्षपणे त्यांच्यापेक्षा कमी वेतन शेठ रघुनाथला देत होता आणि ही गोष्ट रघुनाथच्या मनाला खूपच लागायची. तो दुसऱ्यापेक्षा जास्त मेहनत करायचा, परंतु वेतन त्यांच्यापेक्षा कमी मिळायचं. यामुळे त्याच्या आत्मसन्मानाला खूप मोठी जखम झाली होती. आता हळूहळू त्यांचं त्याच्या कामावर लक्ष लागत नव्हतं. साहजिकच अशा जागेवर कोणाचं मन लागेल जिथे माणसाला त्याच्या आत्मसन्मानासोबत तडजोड करावी लागेल. म्हणून रघुनाथने शेठजवळील ते काम सोडलं आणि तो घरी येऊन बसला. आता त्याच्याकडे घर खर्च चालवण्यासाठी सुद्धा पैसे शिल्लक नव्हते आणि म्हणूनच त्याने त्याच्या मित्रांकडे, नातेवाईकांकडे मदत मागण्यास सुरुवात केली. परंतु त्याचे मित्रांसमोर बघा प्रत्यक्षपणे त्याचे मित्र समोर असताना त्याच्यासोबत खूपच आपुलकीने बोलायचे, त्याला नेहमी धीर द्यायचे, परंतु त्याच्या पाठीमागे नेहमी त्याची मस्करी करायचे. ते म्हणायचे की हा माणूस किती मूर्ख आहे, शेठने याला काम दिलं होतं आणि शेठ याला पैसेही देत होता आणि तरी हा काम सोडून, ते पैसे सोडून तू आता घरी बसला आहेस.
जर आपण या माणसाला पैसे दिले मग हा आपले पैसे परत कधी देणार? आता याची ही अवस्था अशी आहे की याच्याकडे काम नाही, मग हा पैसे आपल्याला देणार कुठून? आणि याच कारणामुळे रघुनाथची अवस्था दिवसेंदिवस अधिकच खराब होत चालली होती. आता तो दिवस रात्र टेन्शनमध्ये राहू लागला होता. तेच मित्र, तेच त्याचे नातेवाईकसुद्धा बघा प्रत्यक्षपणे जे रघुनाथ समोर त्याचे खूपच जवळचे होते आहेत असे दाखवत होते, त्याला धीर द्यायचे, ते रघुनाथजवळ येऊन त्याला ज्ञानाच्या गोष्टी तर खूप सांगायचे, परंतु त्याची मदत कोणीच करत नव्हते. आणि नेहमीच असंच होतं, ज्ञान देणारे ते खूपच मिळतात, परंतु मदत करणारे, हाताला पकडून पुढे नेणारे खूपच बघा खूपच कमी लोक पाहायला मिळतात. एके दिवशी रघुनाथला ही बातमी मिळाली की शेजारच्याच गावामध्ये एक शिष्य आला आहे जो खूपच ज्ञानी आहे. रघुनाथ इतक्या टेन्शनमध्ये होता की त्याला पुढे कुठलाही मार्ग दिसत नव्हता. म्हणून न कळतपणे तो त्या शिष्याजवळ जाऊन पोहोचतो. तिथे गेल्यावर तो लगेचच शिष्याचं चरण पकडतो आणि रडू लागतो. तो रडत रडत शिष्याला त्याची सर्व अडचण सांगतो. तो सांगतो की कशा प्रकारे त्याच्या शेठने त्याचा फायदा उचलला आहे आणि त्याचे मित्र नातेवाईकसुद्धा त्याच्यासोबत कसे वागतात, हे सर्व काही रघुनाथने शिवा बघा प्रत्यक्षपणे शिष्याला सांगितले. हे सर्व ऐकून शिष्याने रघुनाथला शांत करत म्हणाले, हे पुत्रा, या सर्व अडचणी तुझ्या मूर्खपणामुळेच उपस्थित झाल्या. जर तुझ्यामुळे विवेक असता, तुझ्यामध्ये विवेक असता तर यामधील एकही समस्या तुला दुःखी करू शकतली नसती. परंतु तू तुझ्या अविवेकामुळे, तुझ्या मूर्खपणामुळे स्वतः तुझ्या मार्गामध्ये काटे पेरलेस. आज मी तुला सात गोष्टी सांगत आहे ज्या चुकूनही तू दुसऱ्या कोणाला सांगू नकोस आणि या गोष्टींचं तू तुझ्या आयुष्यात अनुसरण कर, ज्यामुळे तू तुझ्या या दुःखांना दूर करू शकशील, जे दुःख कारण नसताना या दुनियेमुळे तुला मिळत आहे. पहिली गोष्ट जी कोणालाही सांगू नये ती आहे बघा, आपली स्वतःची मजबुरी. आपल्या मजबुरीचा देखावा करून दुसऱ्यांच्या दयेचा पात्र बनून त्यांची मदत घेण्याची चूक कधीच करू नका. आज ते तुमची मजबुरी पाहून तुम्हाला मदत करू शकतात, परंतु उद्या ते तुमचा फायदा घ्यायला सुद्धा चुकणार नाहीत. आणि जर त्यांनी तुझा फायदासुद्धा घेतला नाही तर तो दुसऱ्याजवळ तुझी मस्करी करायला कधीच झुकणार नाही. आणि म्हणूनच कधीही तुझ्या मजबुरीचा दिखावा करू नकोस. जर घरामध्ये दोन सुक्या भाकऱ्या आहेत तर त्याच खाऊन झोप.
परंतु दुसऱ्यांना या गोष्टीची सु थोडीशी सुद्धा चाहूल लागली नाही पाहिजे. तुम बघा, प्रत्यक्षपणे विचार करा, मजबुरी सांगण्याचा उद्देश काय? एका माणसाचा दुसऱ्याकडून मदत मिळवायचा हेतू असू शकतो किंवा कोणती आर्थिक मदत मिळवण्याचा हेतू असू शकतो, परंतु दोन्ही परिस्थितीमध्ये जर पाहायला गेलो तर समोरील माणूस तुमचा फायदा घेण्यापासून चुकणार नाही. आणि जरी त्यांनी तुमचा फायदा घेतला तरी तो त्यांच्या नजरेत तुम्हाला मूर्ख समजेल आणि दुसऱ्यांसमोर तुमची मस्करी तर नक्कीच करेल. आणि म्हणूनच तुमच्या मजबुरीबद्दल कधीच कोणाला सांगू नका. दुसरी गोष्ट जी कधीच कोणाला सांगू नये ती आहे आपल्या भूतकाळातील चुका आणि भविष्यकाळातील संपूर्णपणे प्लॅनिंग. जरा विचार करा, जर आपण आपल्या भूतकाळातील चुका दुसऱ्यांना सांगत असू तर त्याचा काय प्रभाव असू शकतो? त्या चुका जर सुधारल्या, बघा, जर त्या चुका सुधारल्या नाहीत मग अशा वेळी या गोष्टी सांगण्याचा उद्देशच काय? तुम्ही तुमच्या चुका स्वतःहून या जगात सांगत सुटता, त्यामुळे त्या माणसाच्या दृष्टिकोनात तुमचा एक चरित्र बनेल आणि तो मनुष्य भविष्यात तुम्हाला नेहमी त्याच दृष्टिकोनातून पाहत राहील. आणि म्हणूनच कुठल्याही व्यक्तीच्या दृष्टिकोनात तुमचा चरित्र निर्माण होऊ नये म्हणून असा विचार करा, तुम्ही भविष्यातील प्लॅनिंग उगाचच दुसऱ्याला सांगत आहात. जे लोक तुमच्या कामाचा काहीच हिस्सा नाहीत अशा लोकांसमोर आपल्या भविष्यातील प्लॅनिंग सांगण्याचा काय फायदा? ते लोक तुमची मदत तर करणार नाही, परंतु तुमच्या भविष्यातील प्लॅनिंगमध्ये अडचण नक्कीच बनवू शकतात. तुम्ही स्वतः तुमच्या बुद्धीचा वापर करा आणि विचार करा की तुमच्या बाबतीत सुद्धा असं घडलं आहे का? तुम्ही तुमच्या भविष्यातील एखादी प्लॅनिंग दुसऱ्यांना सांगितली आहे का? ती गोष्ट घडलीच नाही. मी खात्रीने सांगतो, ही नक्की असंच घडलं असेल. व्यवस्थित विचार करा. तिसरी गोष्ट बघा, प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे, जी दुसऱ्या कोणालाही सांगू नये, ती आहे घरातील गोष्टी. जे काही आपल्या घरामध्ये आपापसामध्ये जे काही बोलणं होतं, आपण आपल्या आईवडिलांसोबत, पत्नीसोबत किंवा मुलांसोबत जे काही बोलत असतो, आपल्या कुटुंबापुरतंच मर्यादित राहायला हवं.
जर तुम्ही या गोष्टी दुसऱ्यांना सांगत असाल मग अशा वेळी दुसऱ्यांना तुमच्या घरात घुसण्याची संधी प्राप्त होते आणि अशी लोकं या गोष्टींचा फायदा घेण्यापासून कधीच चुकत नाही. ही लोकं तुमच्या परिवारातील सदस्यांना तुमच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न नक्कीच करतील. नेहमी असंच असतं. आपल्या बघा घरातील भांडण कमी होण्यासाठी आपली ती भांडण आपण आपल्या शेजाऱ्यांना किंवा आपल्या नातेवाईकांना सांगत असतो आणि यामुळे तुम्हाला कधीच कोणतीच मदत मिळाली नसेल. उलट तुमच्या घरातील भांडण यामुळे आणखीनच वाढले असतील आणि हे वाढणारच आहेत. कारण जर तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या गोष्टी किंवा घरातील इतर कुठल्याही गोष्टी घराबाहेर सांगत असाल मग अशा वेळी घरातील सदस्यांना वाईट वाटणारच ना. आपल्या खाजगी गोष्टी हा माणूस बाहेर सांगत आहे आणि म्हणूनच तुमच्या घरातील गोष्टी, घरातील भांडण कधीही कुठल्या दुसऱ्या व्यक्तीला सांगू नका. पुढची गोष्ट जी प्रत्यक्षामध्ये सांगणार आहे ती तुम्ही कधीच दुसऱ्याला सांगू नये. ती तुम्ही ऐकल्यावर तुम्हाला खूपच वेगळं वाटेल, परंतु या गोष्टीचा सत्य मी तुम्हाला एका तर्काच्या माध्यमातून देणार आहे. तर ती गोष्ट अशी आहे की बघा, तुमचे उत्पन्न तुमचे उत्पन्न कधीही कोणाला सांगू नका. मग तुमचे उत्पन्न तुम्ही दुसऱ्याला सांगण्याच्या मागे हेतू काय असू शकतो? जरा विचार करा की तुम्ही तुमचे उत्पन्न तुमच्या मित्राला सांगत आहात. अशा वेळी जेव्हा तुमच्या मित्रांना पैशाची गरज असेल तेव्हा ते तुमचीच आठवण काढतील, कारण त्यांना हे चांगलंच माहीत आहे की तुमचं जर उत्पन्न जास्त असेल मग तुम्ही त्यांना नक्कीच मदत करू शकता आणि यामुळे जास्तीत जास्त लोक तुमच्याकडे मदत मागतील. आणि अशा वेळी जेव्हा तुम्ही त्यांना मदत करणार नाहीत तेव्हा ते लोक विचार करतील, या माणसाकडे पैसे तर आहेत, हा माझी मदतही करू शकतो, परंतु हा मुद्दामहून माझी मदत करत नाही. आणि अशा वेळी तुमचे हे उत्पन्न तुमच्यामध्ये भांडणाचं कारण बनू शकतो. जेव्हा तुमचं उत्पन्न कमी असेल तेव्हा लोक तुमची मजा मस्करी करतील आणि जास्त असेल तर मदत मागतील. मग तुमचे उत्पन्न न सांगणे हा शहाणपणा आहे. पुढची गोष्ट बघा, प्रत्यक्षपणे लक्षात ठेवा, मनुष्याला त्याची ताकद आणि कमजोरी माहीत नसते, परंतु जर तुम्हाला तुमची कमजोरी आणि ताकद माहीत असेल तर अशा वेळी पहिली गोष्ट तर तुम्ही खूपच बुद्धिमान मनुष्य आहात आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कधीही ही गोष्ट कुणालाही सांगू नका.
कारण जर प्र तुमची कमजोरी दुसऱ्याला समजली तर ते लोक तुमच्या या कमजोरीचा फायदा उचलतील आणि जर तुमची ताकद त्यांना जर समजली मग अशा वेळी तीच ताकद तुमची कमजोरी बनू शकते, कारण ती ताकद तुमच्या मनुष्याला माहीत आहे. मग तो त्या ताकदीवर काहीतरी उपाय नक्कीच शोधेल. म्हणून तुमची कमजोरी किंवा तुमची ताकद कधीच कोणाला सांगू नका, कारण यानंतर तुम्हाला तुमच्या घरात नेहमीच दुःखी राहावं लागेल. पुढची गोष्ट जी तुम्हाला प्रत्यक्षपणे बघा माहिती असणं गरजेचं आहे, तुमचे मित्र आणि तुमचे शत्रू. जर तुम्ही तुमच्या मित्रांबद्दल दुसऱ्या माणसांना सांगत असाल मग ते लोक तुमच्या मित्रांसोबत जवळीक वाढवून तुमची फसवणूक करू शकतात. तुमच्या जिवलग मित्राला तुमच्यापासून दूर करण्याच्या सुद्धा ते प्रयत्न करू शकतात. जे सामान्य माणूस आहेत ते असे कधी करत नाही, परंतु तुमचे जे दुश्मन असतील, शत्रू असतील ते असं करू शकतात. त्याचबरोबर तुमच्या शत्रूबद्दल सुद्धा कधीच कोणाला काहीच सांगू नका, कारण आज तो तुमचा मित्र आहे तो उद्या तुमचा दुश्मन झाला तर तो तुमच्या दुश्मनांसोबत मिळून तुम्हाला खूप मोठ्या संकटात पाडू शकतो. आणि म्हणूनच तुमच्या सर्वात जवळच्या मित्राला सुद्धा तुमच्या दुश्मनाबद्दल कधीच सांगू नका. बघा, प्रत्यक्षाने पुढची आणि शेवटची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही दान करता तेव्हा तुम्ही केलेल्या दानाबद्दल कधीच कोणाला सांगू नका. जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही केलेलं दान हे व्यर्थ आहे. जेव्हा तुम्ही केलेलं दानधर्म इतरांना सांगता तेव्हा तुम्ही हे सिद्ध करत आहात की तुम्ही कुठे किती मोठे दानी पुरुष आहात आणि ही गोष्ट तुमच्यामध्ये एक अहंकार निर्माण करणारी आहे. म्हणूनच दान गुप्तपणे केला पाहिजे आणि असे केलेले दान हे जास्त फलदायी मानले जाते. असे म्हणतात की तुमचा उजवा हात दान करत आहे आणि गोष्ट डाव्या हाताला सुद्धा समजू नये. म्हणजे केलेले दानधर्म कधीही इतरांना सांगू नये. या गोष्टी संपूर्णपणे आपल्या जीवनामध्ये, आपल्या संसारामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये बघा प्रत्यक्षपणे ठेवाव्या लागतात. जपून ठेवलं ही काळाची गरज आहे. म्हणून प्रत्यक्षपणे कसं राहावं. आयुष्य हेच रत्नपेटी, माझी भजनरत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. जय जय रघुवीर समर्थ.